Hi guys, welcome back to our YouTube channel with another new vlog. तर तुम्ही बघू शकता, आज आमच्या घरी बनलं होतं अंड्याचं सुक्कं. तर त्यासाठी अंडी बॉईल करून घेतली होती आणि इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्यासाठी लागणार होतं कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर आता इथे बघा, तेल झालेलं आहे गरम, तर त्यामध्ये कांदा ॲड केला, कढीपत्ता ॲड केला. आता कांदा चांगला लाल होऊ द्या थोडासा. आणि इथे मम्मीने बाकीचं जेवण बनवून ठेवलं होतं आधीच. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आणि तो चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा, कारण की टोमॅटो कसा व्यवस्थित शिजला पाहिजे म्हणून.
हे जे वाटण करून ठेवलेलं आहे ना, आता ते मी दोन चम्मच टाकते. त्याच्यात एक आणि अर्धा चम्मच, म्हणजे असा दीड चम्मच, दीडपेक्षा थोडा कमी मसाला टाकलेला आहे. आणि हे मीठ. आता याला चांगलं दोन मिनटं तरी परतून घेऊया. आता इथे मसाला आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे कोकम टाकून घेऊया आणि थोडी कोथिंबीर. तुमच्या अंदाजाने पाणी टाका, मी माझ्या अंदाजाने टाकते. हे बघा, मी एवढं पाणी टाकलंय. हा, असाच रस्सा तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता आणि भाकरीसोबत पण, अंड न टाकता. आता ह्याला आपण एक कड आणून देऊया खळखळून असा. आता ही किती अंडी घेतली? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अंडी. तुला खायचंय रे प्रिया कापून?
बघू.
आता बघा, ह्याला असे ना खळखळून उकळी आलेली आहे, अशी उकळी आली. आता ही अंडी आपण कट करून टाकूया. ही अशी नाही, दोन.
फक्त चिरा दोन भाग
हां, आणि काय करायचं, एक हिथं एक चीर द्यायची आणि एक हिथं एक चीर द्यायची. हे बघ, हे असं करून ही अंडी आपण,
हळूहळू टाकायची ना.
हां हे बघ, हे असं सोडूया. बघ परत एकदा बघ, हे बघ, हे बघा, हे असं आणि हे असं, असं करून आपण सगळे अंडी, आता ही सगळे अंडी आपण याच्यात टाकून घेतलेली आहे. आणि जेवढं तुम्हाला घट्ट हवंय तेवढं किंवा रस्सा हवाय त्या पद्धतीने तुम्ही ठेवा. आता मला थोडंसं असं घट्टच हवंय, ग्रेव्ही नको, त्याच्यामुळे आता मी हे झाकून ठेवते. आणि आता इथे एक अंडा ना तसंच खाण्यास पुरतं काढून ठेवलं आहे, त्याच्यावर थोडीशी काळी मिरी आणि थोडासा चाट मसाला, थोडासाच,
मीठ नको टाकूस मग.
थोडंसं टाकते. चला आपण बघूया अंड. हो, मस्त असा वास सुटलेला आहे. तर आता इथे जेवण वाढलेलं आहे. इथे आहे भात, शेवग्याची डाळ आणि हे अंड केलेलं सुक्कं आणि हे घावणे. तर नंतर रिया दाखवेल टेस्ट करून.
त्यांचा ना पाय सुटत नाही.
हे बघा हे.
तर इथे मम्मीने दिलेलं आहे मला अंड्याचं सुक्कं, भाकरी. मी टेस्ट करून दाखवते. सगळं परफेक्ट आहे, भारी झालेलं आहे.
व्लॉग जास्त नव्हता काढला म्हणून मग आम्ही नेक्स्ट डे हाच व्लॉग कंटिन्यू केला. तर आम्ही गेलो होतो बड्डेला. अनुजा दिदीच्या मुलीचा बड्डे होता, ऋत्विकाचा. तर त्यांची सर्व फॅमिली आली होती बड्डेसाठी. तर इथे तुम्ही बघू शकता. रिया नव्हती आमच्यासोबत, फक्त जाताना मी, साहिल आणि पूर्वा आम्ही आज तिघंच गेलो होतो. आणि मग नंतर रिया आणि प्रथमेश दादा मागून आले तिच्या बड्डेसाठी. तर इकडे तुम्ही बघू शकता, छान मस्त असं बड्डे सेलिब्रेशन झालं. तर इथे अन्वयला पण बघा तुम्ही कसा तो केकमध्ये हात घालत होता. त्यानंतर मग सर्व तिला गिफ्ट्स वगैरे जे काय आणले होते ते देत होते. तिचं अजिबात लक्ष नव्हतं फोटो वगैरे काढण्यासाठी. तिला सर्व बोलत होते की ऋत्विका अगं इथे बघ, ऋत्विका इथे बघ, पण तिचं काय अजिबात कोणाकडेच लक्ष नव्हतं. ती स्वतःचाच बड्डेचा केक खाण्यामध्ये बिझी होती. तर इथे तुम्ही बघू शकता तिला ते इतकं आवडलं होतं. खूप एन्जॉय, मस्त मज्जा आली सर्वांना भेटून खूप दिवसानंतर.
दुआ है ये खुदा करे ऐ शौक तुझको चांद की लग जाए, आए तो कयामत आए, जिए हजारों साल ये मेरी।
ऋत्विका
ओ मामा, हाय करा. आत्या हाय करा. राजीताई हाय.
हे सोना आला. Hello hello.
थांबा.
हाय.
तर हे आमचे मामा आहेत आणि आता आम्ही बर्थडेला आलोय अनुजा दीदीच्या. तो खूप सारा एन्जॉयमेंट करतोय.
अरे ऋत्विका.
अरे हा,
ऋत्विका, ऋत्विका.
दम लागलाय.
हॅलो.
तर इथे बघा, मी मस्त. तुम्ही कशा? सो गाईज, जर नात्यानी बघायला गेलं तर हा जिज्ञेश आमचा नातू लागतो, पण तो छोटा आहे आमच्यापेक्षा. आणि सर्वजणच आलेले आहेत इथे मस्त. आता मस्त एन्जॉय करतोय. आता सध्या तरी फोटोशूट चालू आहे सर्वांचा. ठीक आहे, आता बघूया पुढे हळूहळू. तर इथे फोटोशूट चालू आहे मस्त. आणि हे बघा, हा बरा आहे.
कसा आहे?
आणि ते बर्थडे गर्ल बघा.
जा तिकडे, जा तिकडे, जा तिकडे.
ए, काढ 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 या.
<laughs> ए! अरे रे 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 रे, तो बघ ना. ए हाय कर, हाय हाय.
ए ऋत्विका,
ए हाय कर, हाय कर. ए ऋत्विका हाय कर, कर हाय कर.
ਜਿਵੇਂ ਸ਼ੇਖ ਦੀ ਦੌਲਤ ਤੋਂ ਵੱਧ ਤੂੰ ਕਰਦੀ ਐ ਖਰਚੇ ਨੀ।
तुम्ही नाही जेवत मामा?
ਗੱਲਾਂ ਮਿੱਠੀਆਂ ਮਿੱਠੀਆਂ ਕਰਕੇ ਤੇਰੀਆਂ ਤੇਰੀ ਮਿਸ ਵਾਈਟ ਦਾ ਤਾਜ ਕੁੜੇ।
खाताना कोण घेतोय आता?
हे हे बघ इकडे.
ਬਣ ਜੂਗੀ, ਬਣ ਜੂਗੀ।
काय पाहिजे तुला?
काय पाहिजे?
आधी सांग काय पाहिजे.
स्पायडरमॅन बोल.
बोल.
आधी तुझं नाव सांग. आधी नाव सांग इकडे. नाव
अन्वय, अन्वय, अन्वय बोल.
आधी नाव सांग काय आहे.
दे कर.
इकडे हाय कर.
नको वैताग देऊ.
सांग, नाव सांग पहिला तू.
आधी नाव सांग, मग स्पायडरमॅन देणार तुला.
अरे एवढं नाही करायचं, नाव सांगायचं असतं लवकर लवकर. चल, गुड बॉय आहे ना, गुड बॉय आहे ना तू?
सांग सांग लवकर, मग तुला स्पायडरमॅन देणार.
काय आवडतं? अव्हेंजर, अँग्री बर्ड,
मग आमच्यावरती उड्या मारतो ते स्पायडरमॅनचे
बापरे,
म्हणजे ते बघून त्यांच्यासारखं करायला बघतो.
व्हिडिओ बघून बघून तिथे बघतो मोबाईल त्यांच्यासारखं. हा, ये तर धाड तर अंगावरती तो काय लागेल बिगेल काय.
काय रे?
काय रे असं करतो?
वाईन पिते काय?
वाईन
वाईन पिते का?
लाजतोय तो.
वाईन वाईन तू करे, मला कर, भाऊ कर, भाऊ कर. कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? हे कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
कुठे गेला, कुठे गेला?
अन्वय.
शोध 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 शोध.
सबस्क्राईब, अजून काहीतरी बोला.
ए काय काय ए बोल.
Thank you तर Subscribe, like.
Like like thank you for watching.
शिकव तू कशी बोलते जरा.
अच्छा, ठीक आहे, परत परत हा,
ए परत परत परत.
Hello guys, hi guys,
hi guys बोल, तू बोल.
बोल.
welcome back to my YouTube channel. ए परत परत लाईक.
असं कर, लाईक.
ए असं नाही अन्वय, बोल ना आता, बोलत होतास ना.
ए बोल ना बघ, लाईक बोल ना, एकदा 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 लाईक.
चलो चलो. छान दिसते, एवढं काय, छान दिसते. She is the mother of birthday girl Rutvika.
मला स्पेशली घरी जेवायचं आमंत्रण दिलंय.
हा, फक्त हिला, फक्त हिला, मला नाही, पूर्वाला पण नाही, फक्त ताईला दिलंय.
चल मग.
हा.
ही दोघी अजिबात येऊ नका.
So done with birthday party. आता आम्ही चाललोय घरी आणि बाय मामा, भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये नंतर कधीतरी. <laughs> सो आता आम्ही चाललोय घरी चालत चालत, मी, राजेताई, आम्ही ता तिघी आणि इथे दो हे तिघांची मस्ती चालू आहे, सगळ्या डेकोरेशनची वाट लावतायत. हे बघा हा, अन्वय, दोघं पण. हे बघा इतर बर्थडे गर्ल. हा कमॉन अन्वय, फोड, चल चल लवकर. Yes, come on come on come on.
मस्त होते आता, आम्ही सगळे एपिसोड पाहिले.
तेच ना. साहिल चल.
चलो चलो चलो. ए तू येतोय ना?
चल.
लोकांना फिरू माझ्याकडे यार, आता दाढी काढली आहे रियाने. कसं वाटतंय ते?
दाढी काढून आलाय आणि बोलतो दाखवू नको. आता मी जातोय, राजीताई आम्ही सगळे आता घरी. सो let's go. बाबा खतरनाक आहे या स्टेअरचा. आम्ही तर किती पळत आलेलो दोघं. आता आम्ही चाललोय घरी, घरी जाऊन भेटूया.